तर चला, नमस्कार मित्रांनो, आज मी बनवणार आहे बेसनाचे लाडू. मी आता तुम्हाला सांगते कशा पद्धतीने बनवायचे आणि कोणत्या प्रकारे. तर सुरुवातीला एक वाटीचं माप घेऊन आपण ही वाटी घेतली मी, त्या वाटीचं माप घेऊनच आपण सगळं माप घेणार आहे. आणि मी साधारण अर्धा किलोचे बेसनाचे लाडू करणार आहे, जे झाल्याच्यानंतर 1 किलो होतात. म्हणजे साधारण त्याच्यामध्ये मला वाटतं 33-34 लाडू होतील त्याच्यात, म्हणजे मीडियम साईजचे केलेले. तर आता चला तर मी दाखवते. तर ह्या वाटीने सुरुवातीला आपण 4 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. ह्या वाटीने माझं हे अर्धा किलो 4 वाटीमध्ये बसतं. आणि त्याच्याच वाटीने 3 वाटी साखर घ्यायची. तुम्हाला जर कमी हवी असेल तर तुम्ही 2.5 वाटी घ्या, जर गोड कमी हवी असेल तर. आणि ह्याच वाटीने 1.5 वाटी तुम्हाला वितळलेलं तूप घ्यायचं आहे. तूप घ्या किंवा डालडा घ्या, तुम्हाला जे कन्व्हिनियंट असेल ते तुम्ही घेऊ शकता. हे मेन तर त्याचं प्रमाण आहे. तर सुरुवातीला मी हे जे 4 वाटी बेसनाचं पीठ आहे ना, ते मी कोरडंच भाजून घेणार आहे. एक साधारण 15-20 मिनटं भाजून घेणार आधी कोरडंच, आणि त्यानंतर त्यामध्ये तूप घालणार आहे. त्याच्याने कसं माहिती आहे, म्हणजे ते हाताला जड होत नाही, आपल्याला सतत ते परतवत राहावं लागतं ना, त्यामुळे मग जर तूप घातलं ना तर आधीच ते वितळलं होतं आणि मग त्याच्या गाठी फोडायला लागतात आणि मग ते पुन्हा आपल्या हाताला पण जड जातं सारखं परतवण्यासाठी. तर त्यासाठी आपण आहे ना हे पहिलं पीठ कोरडं भाजून घेऊया. चला तर मी आता दाखवते. हे बघा, ह्या वाटीने मी आहे ना आता ह्या वाटीने 4 वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे, तुमच्या समोर आहे. आता ह्याच वाटीने मी 3 वाटी पिठी साखर घेतली. ही पिठी साखर मी घरीच दळून ठेवलेली आहे, त्यात थोडीशी इलायची पण मी त्यातच वाटलेली आहे. आता मी मंद आचेवरती बेसन भाजते आहे, 4 वाट्या टाकलेल्या. सुरुवातीला मी आहे ना साधारण एक 15-20 मिनटं भाजून घेणार आहे, कोरडंच भाजणार आहे. आणि त्यानंतर परतून घेतल्यानंतर त्यात हळूहळू थोडं तूप घालत जाणार आहे अंदाजे. पण मी साधारण जे 1.5 वाटी घेतलं आहे ना, ते बघा हे इतकं तूप आहे, हे वितळवलेलं तूप आहे. आणि हे 3 वाटी पिठी साखर आहे. तर साखर तर आपल्याला नंतर घालायची, सुरुवातीला मी तूप घालणार आहे. पण आत्तापर्यंत 10 मिनटं झालेले आहेत, बेसन मी परतवते अजून पीठ. हे पीठ परतून चांगलं थोडंसं त्याला कलर चेंज झाला ना, मग त्यात तूप घालते मी. त्याच्याने कसं ते पटापट पटापट भाजल्या जाणार, जास्त वेळ पण लागणार नाही आपल्याला करायला. मग आधीच मी डाळ आहे ना साधारण 1 किलो डाळ मी चांगली भाजून चक्कीवर दळायला दिली होती. तसं थोडंसं दाणेदारच ती दळून आणलेली आहे, एकदम बारीक नाही दळायचं, नाही तर मग ते लाडू आहे ना आपल्या टाळाला चिपकतात. तर सुरुवातीला मी आता हे पीठ भाजून घेते चांगलं व्यवस्थित. तर एक अजून 10 मिनटं, 10 मिनटानंतर मी थोडंसं तूप घालेल त्याच्यामध्ये.
आता मगाचपासून साधारण एक 20 मिनटं झालेले आहे. मी सुरुवातीला रवा टाकायचं विसरले होते. एकदम 2 चमचे रवा, जास्त नाही, आणि थोडंसं तूप घातलं आहे. तर इथेच असं मधीच परतून घेते मी आणि मग व्यवस्थित त्याच्यात परत मिक्स करून टाकते. आणि आता मी या स्टेजला आता मी तूप घालणार आहे याच्यामध्ये. जास्त काय परतायचं नाही ते रवा आपल्याला, पण भाजलेलाच होता मी आधीपासून तो. तर आता ह्या स्टेजला मी याच्यामध्ये हे तूप घालते. पहिल्या थोडं घालते आणि थोडं ठेवून देते, नंतर जसं जसं वाटलं ना लागलं तर मी ॲड करेल. तर आता हे व्यवस्थित असं हलवते आधी. आता पीठ पण ना असं हलकं झालं आहे, जास्त जड वाटत नाही आहे, कारण ते मी आधी सुरुवातीला 15-20 मिनटं म्हणजे साधारण 15 मिनटं तर ना 15 मिनटं मी भाजून घेतलेलं होतं ना, त्यामुळे कसं ते थोडंसं हलकंसंच झालेलं आहे आता भाजून झाल्यासारखं. आता मी हे लगेच लगेच घालणार नाही आहे तूप. पहिलं हे व्यवस्थित भाजलं ना की मग ते पण परत तूप रिलीज करतं ना, नंतर वाटलं तर मी पुन्हा ॲड करेल मग त्याच्यामध्ये. तर हे बघा आता एकूण सुरुवातीपासून आत्तापर्यंत बघितलं ना तर एक साधारण 20 मिनटं झालेले आहे. आणि हे तूप मी जेवढं घेतलं होतं ना त्यातले 2 चमचे तूप उरलेलं आहे, ते मी ठेवलं आहे साईडला, पण आता मला गरज वाटत नाही आहे. म्हणजे दीड वाटी जे तूप घेतलं होतं ना त्यातलं समजा 1 वाटी आणि वरती 3 चमचे तूप लागलं मला. आणि आता हे तूप पण रिलीज होत आहे बघा. आता हे व्यवस्थित अजून एक साधारण 10 मिनटं मी अजून 10-15 मिनटं अजून भाजून घेते. मग ते थंड व्हायला ठेवणार आणि पूर्ण गार झालं ना की मगच आपल्याला त्यात ती पिठी साखर घालायची, नाही तर ती वितळणार आणि त्याचा पाक होऊन जाईल. पूर्ण गार व्हायला ठेवणार मी. पूर्ण गार झालं ना मग त्यात पिठी साखर घालणार आणि मग त्याचे लाडू वळणार आहे. अजून एक 10 मिनटं मी हे करते आणि मग गॅस बंद करून हे एका परातीमध्ये पसरून ठेवते थंड व्हायला. आता हे सुरुवातीपासून जवळपास 45 मिनिट्स झाले. बघा आता कसं तूप रिलीज झालं आहे त्याचं आणि कलर पण चेंज झालेला आहे त्याचा छान. आता या स्टेजला मी थोडंसं पाण्याचा हपका मारणार आहे, त्याच्याने आपले लाडू आहेत ना एकदम असे दाणेदार होणार. आता पाण्याचा हपका मारला आहे, अजून एक 5 मिनटं थोडंसं परतून घेते आणि मग परातीत पसरून ठेवते. आता बघा हे ना एकदम असं हलकं झालं आणि पटकन असं हे होतं, म्हणजे आपलं बेसन पीठ एकदम चांगलं शिजून गेलेलं आहे आणि तूप पण आता एकदम व्यवस्थित रिलीज झालं. आणि बघा जड नाही जात आहे चमचा, बिलकुल एकदम असं हलक्या पटकन आपण जसं भाजी कशी पटका पटपट परततो तसं झालं. म्हणजे हे आता आपलं पूर्णपणे शिजलं आहे पीठ. आता मी हे याच्यात काढून घेते परातीमध्ये.
आता हे सेट व्हायला ठेवते मी थोडा वेळ, एक साधारण एक तासभर तरी जाईल पूर्ण गार होण्यासाठी. मग आपण ह्यात पिठी साखर टाकूया. बघा याला कसं तूप सुटलं आहे, दिसतं असं वरूनच बघून असं चकाकी, म्हणजे आपलं चांगलं भाजलं गेलेलं आहे पीठ. आता मी साखर मिक्स केलेली आहे त्याच्यामध्ये, ती जेवढी होती तेवढी 3 वाटी. आणि नाही आपल्याला असं असं चोळून घ्यायचं आहे, थोडं एकजीव करायचं. नंतर मग त्याचं जे तूप आहे ना ते पण रिलीज होणार आपोआपच. मग अशी अशी त्याची मुठळी व्हायला लागली ना व्यवस्थित, मग आपण त्या स्टेजला लाडू वळायला घ्यायचे. तर पहिला मी हे एकजीव करून घेते, मग नंतर लाडू वळताना दाखवते मी तुम्हाला. बघा एवढे एवढे घेते मी आणि आता ते असं त्याला असं खेळवायचं हातामध्ये आणि मग असे दोन दोन करून लाडू करते, त्याच्यावरती हा पिस्ता लावते. आणि हे बघा हे झाले आहेत आत्ता बनवून एवढे, अजून एवढे बनवायचे. थोडंसं हाताला तूप लावून घेतलं. आता मी लाडू वळते. हे पूर्ण झाले ना मी एकदा एक फोटो दाखवते तुम्हाला पूर्ण झाल्यावरती. तर अशाच प्रकारे तुम्ही पण लाडू घरी बनवा, खूप छान होतील आणि सगळ्यांना आवडतील सुद्धा. तर हा बघा कसं लाडूला मस्त चकाकी आलेली आहे, एकदम लिंबाच्या साईजचे केले. हा बघा असे छान असे लाडू, त्याला तूप आपोआपच रिलीज होतं ते, जसं आपण करणार तसं. तर हा झाला माझा एक लाडू रेडी. हे बघा कप ना, हे बघा हे आपले असे लाडू झालेत, अर्धा किलोचे लाडू बनवलेले आणि खायला पण खूप टेस्टी झाले. हे बघा हे असे माझे लाडू अर्धा डब्बा झालेले आहेत बनवून, 40 लाडू झाले त्याचे जवळपास. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या मी रव्याचे लाडू बनवणार आहे अर्धा किलोचे, ते पण तुम्हाला मी दाखवेल नंतर. बाय मित्रांनो.